आरोग्य उपसंचालक डॉक्टर सुशिलकुमार वाकचौर हे 4 दिवसापासून अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी मेळघाटपासून या दौऱ्याची सुरुवात केली. धारणी व चिखलदरा येथील रुग्णालयात जाऊन माता मृत्यू व बालमृत्यू संदर्भातील माहिती जाणून घेतली. तसेच रुग्णालयात ज्या उणीवा दिसून आल्या त्या सुधारण्यासंदर्भात त्यांनी अधिकारी कर्मचाऱ्यांना सूचना केल्या. याचबरोबर गुरुवारी त्यांनी जिल्हा रुग्णालयाची देखील पाहणी केली. आरोग्य उपसंचालक डॉक्टर सुशिलकुमार वाकचौर हे पहिल्यांदाच अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. 6 ऑक्टोबर पासून हा दौरा धारणीपासून सुरू करण्यात आला होता. त्यांनी येथील उपजिल्हा रुग्णालयात भेट देत येथील डायलिसिस युनिट, इतर सोयी सुविधांची सुद्धा पाहणी केली. त्याचबरोबर येथील उपचाराकरिता येणाऱ्या महिला व बालकांसंदर्भात सुद्धा माहिती जाणून घेतली. मेळघाटात प्रामुख्याने महिलांमध्ये मोठ्या प्रमाणावर ऍनेमिया तसेच इतरही आजार असल्याचे डॉक्टर सुशील कुमार यांनी सांगितले. त्यामुळे येथील महिलांचे आरोग्य कसे सुधारेल यावर त्यांचा अधिक भर राहणार आहे. 7 ऑक्टोबरला त्यांनी चिखलदरा येथील रुग्णालयाला भेट दिली. त्यानंतर 8 ऑक्टोबरला तिवसा उपजिल्हा रुग्णालय येथे भेट दिली असता येथे स्वच्छतेचा प्रश्न दिसून आला. येथील काही कर्मचाऱ्यांच्या तक्रारीवरून त्यांनी चौकशीचे आदेश सुद्धा दिले. यानंतर त्यांनी जिल्हा स्त्री रुग्णालय व विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयाची देखील पाहणी केली. येथील आरोग्य सुविधांचा आढावा त्यांनी घेतला. तर गुरुवारी जिल्हा रुग्णालयातील ICU, बालरोग विभाग तसेच इतरही वार्डात जाऊन त्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून रुग्णांसोबत संवाद सुद्धा साधला.
मी अमरावती जिल्ह्यामध्ये सोमवारपासून आहे आणि पहिले मी मेळघाट एरियात गेलो. धारणी उपजिल्हा रुग्णालय इथं व्हिजिट केली. तिथल्या ज्या चांगल्या पॉईंट्स आहेत त्या आम्ही बघितल्या आणि काही इश्यूज आहेत, तिथले गॅप्स आहेत ते बघितलेले आहेत. डायलिसिस युनिट आहेत, पण थोडं जरा तिथं कामकाज वाढवण्याचं आम्ही इन्स्ट्रक्शन तिथल्या मेडिकल सुप्रिटेंडंटला, माझ्याबरोबर स्वतः सिव्हिल सर्जन अमरावती डॉक्टर सौंदाळे होते आणि त्यांना आम्ही इन्स्ट्रक्शन दिलं. तिथं काही केसेस निघालेल्या आहेत, तिथं निमोनियासारख्या केसेस होत्या. आम्हाला वाटलं तिथं काही साथ आलेली आहे, पण तसं काही परिस्थिती नाही आहे. आमची आरोग्य यंत्रणा सतर्क राहून तिथे सर्व्हिलन्स करतोय, सर्वेक्षण चालू आहे, पण तिथं नवीन काही रुग्ण मिळालेले नाही आम्हाला. आता 4-5 दिवस झाले, आता आम्ही सर्व्हिलन्स करतो आहेत आणि काही माता मृत्यू झाले त्याचं आम्ही ॲनालिसिस केलं, त्याचं ऑडिट केलं तिथे जाऊन. रिसाल म्हणून PSC आहे आणि सेमाडोह PSCला जाऊन आलो आम्ही. त्यानंतर धारणीला, आपलं धारणी झाल्यावर आम्ही चिखलदराला आलो. चिखलदराचं पण आम्ही हॉस्पिटलचं ऑडिट केलं. तिथले जे उणिवा आहेत, तिथं जे RBSK doctors आहेत, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाचे वैद्यकीय अधिकारी, त्यांना काही त्यांचं ट्रेनिंग घेतलं, छोटी मिटिंग घेतली आम्ही आणि त्यांनी काय करायला पाहिजे, काय अपेक्षित आहे सॅम मॅमच्या मुलं, त्याच्याबद्दल सांगितलं. तसंच ग्रामीण रुग्णालय तिथून आम्ही तिवसा व्हिजिट केलेलं आहे, उपजिल्हा रुग्णालय तिवसा.
तिथं काही प्रॉब्लेम्स होते, ते आम्ही तसं नोटीस तिथल्या MSला काढलेली आहेत. काही कर्मचाऱ्यांच्या तक्रारी होता आणि काही त्यांनी थोडंफार तिथे जे प्रॉब्लेम चालू आहेत ते त्याचे आम्ही चौकशी करायला लावलेली आहे सिव्हिल सर्जन साहेबांना, एक टीम गठीत करून. नंतर काल आम्ही RRH Amravati इथं व्हिजिट केली सुपरला. तिथल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत, तिथलं कॅथ लॅब बघितलं, तिथलं ते आम्ही ट्रान्सप्लांट एरिया बघितला, सगळं सगळं किडनी ट्रान्सप्लांट चांगले काम आहे त्यांचे. आणि त्यांचं महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये पण कामकाज चांगलं आहे. तिथलं पूर्ण राज्यामधलं जे कामकाज आहे ते एक आम्हाला त्याचं पायलट स्टडी करून ते पूर्ण राज्यभर कसं लागू करायचं, आम्ही त्याच्याबद्दल एक ॲनालिसिस करून एक आम्ही रिकमेंडेशन गव्हर्नमेंटला देत आहे. आणि तसंच डफरीन हॉस्पिटलला व्हिजिट केली आणि एअरविनला व्हिजिट केली. स्वच्छतेवर जास्त भर आहे आपला आणि रुग्णसेवा, स्वच्छता, क्वालिटी, गुणवत्तापूर्ण सेवा आपण देणं गरजेचं आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही सर्व जिथे जिथे व्हिजिट केले तिथल्या त्या उणिवा आम्ही दुरुस्त करायला आणि त्याचं अनुपालन अहवाल करायला लावलेलं आहे. तर अशा प्रकारे आम्ही इन्स्ट्रक्शन देतो आहे. महिन्यातनं एकदा तरी मी आता अमरावती आणि तिथल्या ज्या ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय आणि PSC इथं व्हिजिट करून आम्ही तिथलं त्यांच्यावर जिथं प्रॉब्लेम्स असतील चौकशी करून कारवाई पण करू आम्ही. इन्स्ट्रक्शन आता डॉक्टर नरोटे तिथले आहेत त्यांना दिलेलं आहेत, त्वरित ते सुरू करतील अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. एका आठवड्यात परत त्याचा मी आढावा घेतो, बघतो काय करता येत ते. आणि मला पण तशी माहिती मिळाली आहे, खूप वर्षापासून ते पेंडिंग आहे, तर करूया आपण, पॉझिटिव्हली करूया. डेफिनेटली त्याच्यामध्ये आपल्याला सुधारणा होईल अशी अपेक्षा करूया.